नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण उन्हाळा स्पेशल एकदम रुचकर आणि पाचक असं मसाले ताक बनवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. आपण आता मसाला ताक बनवणार आहे, त्याच्यासाठी मी एक वाटी दही घेते. तर हे दही ताजंच आहे, जास्त आंबट नाही घेतलेलं. त्याच्यामध्ये आपण मीठ टाकूया थोडं. तुम्ही काळं मीठ असेल तर काळं मीठ टाका. त्याच्यामध्ये मी आता थोडासा पुदिना टाकते. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल तर नको. त्याच्यामध्ये मी टाकते हे जिरा पावडर. आणि हे रवीने मिक्स करते, कारण दह्याच्या गाठी अगोदरच फोडायच्या, पाणी टाकल्यानंतर दह्याच्या गाठी फुटत नाहीत, म्हणून ह्या सर्व दह्याच्या गाठी पाणी टाकायच्या अगोदरच फेटून घ्यायच्या अशा, कारण पूर्ण मग ते बारीक होतं दही. दही आता आपलं सर्व चांगलं फेटून झालेलं आहे. आता आपण त्याच्यात एकदम मी छोटी मिरची कट करून टाकलेली आहे फ्लेवरसाठी, तर तुम्हाला हवी असेल तर टाका, नाहीतर टाकू नका. आणि आता ह्याच्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते. दही आपलं सर्व आता फेटून झालेलं आहे, तर मी थोडासाच बर्फ टाकते, तुम्हाला आवडत असेल तर टाका. आणि हे मी आता थंड मडक्यामधलं पाणी घेतलेलं आहे. तर ताक हे पातळच करावं लागतं, जास्त घट्ट करायचं नाही. आता आपण हे मिक्स करूया चांगलं. जेवढं जेवढं आपण हे मिक्स करू तेवढा असा फेस जास्त येतो, तर जास्त असं हलवत राहायचं रवीने, म्हणजे फेस चांगला येतो. सोपी रेसिपी आहे, लगेच 5 मिनिटात होणारी आहे ही. उन्हाळ्यामध्ये पिल्यानंतर थंडावा शरीराला चांगला असतो. ताक आपलं पूर्ण फेटून झालेलं आहे, चांगला फेसही आलेला आहे आणि आपल्या ताकाला मलाईही भरपूर आलेली आहे. तर नक्की करून बघा तुम्ही. आपण आता हे ताक ग्लासमध्ये ओतून घेऊया.
तर हे ताजं ताजं ताक करून तुम्ही पिया, मस्त चवीला लागतं एकदम. उन्हाळ्यामध्ये जेवणानंतर एक ग्लास तरी ताक पिलं पाहिजे. रुचकर आणि पाचक असं आपलं मसाले ताक तयार झालेलं आहे. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.